पारनेरचे आमदार निलेश लंके यांनी आमदारकीचा राजीनामा विधानसभा अध्यक्षांकडे दिला असून हाती तुतारी घेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षातर्फे लोकसभेच्या रिंगणात उतरत आपली उमेदवारी जाहीर केली आहे. अहमदनगर दक्षिणचे विद्यमान खासदार डॉक्टर सुजय विखे यांच्या विरोधात निलेश लंके यांनी आव्हान उभे केले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या फुटीनंतर लंके हे अजित पवार गटात सामील झाले, मात्र विखे कुटुंबियांसोबत असलेल्या कलहामुळे विखेंच्या विरोधात लोकसभेतील उमेदवार म्हणून महाविकास आघाडीतर्फे निलेश लंके यांना उमेदवारी देण्यात आली आहे. आमदारकीचा राजीनामा देत लंके यांनी विखे यांच्यावर टीका करतानाच ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा असून नगरमधील जनता आता प्रस्थापितांना त्यांची जागा दाखवेल, शासकीय यंत्रणांचा गैरवापर होतोय, पारनेरमधील विकास कामात कोणी अडथळा आणला यासह इतर विषयांवरही बोलत लंके यांनी विरोधकांवर टीकेची झोड उठवली आहे.